हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. कसुरी मेथी घरच्या घरी दहा मिनिटात बनवलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर इत-, इतक्या सुंदर हिरव्यागार भाज्या आहेत आता थंडीच्या वेळेला, तर त्याच्यामध्ये मेथीची भाजी, अ, खूप छान होती, कोवळ्या पानांची होती आणि ती मी घेतली आणि घरी येऊन पोचते की नाही तोपर्यंत मला, अ, फोन आला. चार ते पाच किलो, अ, खारी शंकरपाळी करायची होती आणि खारी शंकरपाळी करण्यासाठी माझ्याकडे कसुरी मेथी नव्हती. परत लगेच मी मार्केटमध्ये जाऊ शकत नव्हती आणि घरी जी होती ती अगदी कमी प्रमाणात होती. म्हटलं आता, अ, दहा मिनिटात आपल्या अवनमध्ये, अ, कसुरी मेथी करावी म्हणून मग मी ही, अ, साफ करून घेतली. आधी कोवळी पानं काढून घेतली आणि ती स्वच्छ धुवून, अ, चाळणीवरती नितळत ठेवली. पाणी, अ, पूर्ण निघून गेल्यानंतर मी ती कपड्यावरती ठेवली आणि, अ, मग कपड्यावरती ठेवून ती, अ, सुकवून खूप दिवस लागले असते, पण मला अर्जंटमध्ये पाहिजे होती म्हणून मग अवनचा ट्रे घेतला, अ, त्याच्यावरती, अ, टिश्यू पेपर ठेवला आणि टिश्यू पेपरवरती, अ, मेथीची पानं थोडीशी अशी, अ, टाकून मग थोडी थोडी मी अशी कसुरी मेथी करून घेतली. आता अवन लावलेला आहे. कन्व्हेक्शन मोडमध्ये आपल्याला एकशे साठ डिग्री वरती आपल्याला ओव्हन गरम करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये ठेवून घेऊया. ओव्हन गरम झालेला आहे. आपण आता भाजी पसरवलेला हा ट्रे याच्यात ठेवून घेऊया. परत बंद करूया आणि कन्व्हेक्शन मोडवरती एकशे साठ डिग्रीवरती आपल्याला दोन मिनटं ठेवायचं आहे. दोन मिनटं झालेली आहेत, बघूया आपण. आता थोडंसं चेक करूया आपण. हां, आपण आता परत दोन मिनटासाठी ठेवूया. आधी छान चुरचुरलेली आहे थोडीशी, फक्त आपण अशी अशी हलवून घेऊया थोडीशी आणि मग थोडंसं अगदी दोन मिनटासाठी परत ठेवूया. अशी खूप सारी ठेवली तर आपल्याला दोन मिनटाऐवजी तीन मिनटं ठेवायची. चला आता परत ठेवून घेऊया.
दोन मिनटं झालेली आहे, बघूया आपण. अगदी मेथीची जी पानं आहेत ती छान अशी सुगंधित झालेली आहेत. आहा, हे बाकीचे आहेत ते झालेले आहेत थोडी थोडी. तर अशी ही सगळी मी करून घेते. अगदी पाच मिनिटात तयार होतात ही पानं. आपल्याला सुकवायची गरज नाही की उन्हात उन्हात सुकवायची गरज नाही की हवेला सुकवायची गरज नाही. आवन जर असेल तर तुमचं पाच मिनिटात कसुरी मेथी तयार होते. तर अगदी छान मस्त अशी चुरचुरलेली आहे बघा. डायरेक्ट ट्रेमध्ये पण ठेवलेला आहे, तर ट्रे पण काढून घेऊया. आता इथे प्रत्येक वेळेला ट्रेमध्ये टाकलेली जी भाजी आहे ती चुरचुरीत होईपर्यंत म्हणजे प्रत्येकी दोन दोन मिनटं असे तीन वेळा ठेवले की सहा मिनटं होतात. तर सहा मिनटामध्ये आपली ही कसुरी मेथी तयार होते. अवन आपला गरमच असतो, पण प्रत्येक वेळेला कन्व्हेक्शन मोडवरती आपल्याला दोन दोन मिनटं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कसुरी मेथी तयार झाली की नाही ते लगेच कळतं. ट्रेला चिकटतात म्हणून डायरेक्ट ट्रेवर ठेवायची नाही, म्हणून असा टिश्यू पेपर घ्यायचा आणि ही कसुरी मेथी बनवायची. किती छान बघा. आता मी हे दोन ते तीन मिनटं ठेवून घेणार आहे त्याच्यावरती आणि आपली सहा मिनटात आपली कसुरी मेथी तयार. परत मी तीन मिनटासाठी आता ठेवून घेते. चला, आपली आता कसुरी मेथी तयार झालेली आहे, काढून घेऊया. हिरवीगार मस्त, वाळवायचं वगैरे झंझट नाही. सहा मिनिटाच्या वरती झालं तर क कुठेतरी जर पिवळं पान असेल तर ते एकदमच असं होईल, तर ते बाजूला करायचं. आणि आता मी कसुरी मेथीचा आवाज दाखवते बघा. कसुरी मेथी कशी एकदम चुरचुरीत झालेली आहे, कुरकुरीत आवाज येतोय. तेव्हा अगदी मस्त असं छान घरभर असा कसुरी मेथीचा सुगंध सुटलेला आहे. आहा, हातावर चोळून कुठल्याही पदार्थामध्ये आता घालायचे असेल तर पटदिशी तुम्ही पाच ते सहा मिनिटांमध्ये कसुरी मेथी तयार करू शकता. आहा, मस्त. चला बरणीमध्ये भरून ठेवूया.
आता जी बाकीची मेथीची पानं जी आहेत त्याची मी अशी कसुरी मेथी तयार करून घेते. अगदी दहा मिनिटात ही कसुरी मेथी तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला उन्हात सुकवायची नाही, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो. उन्हात सुकवल्यानंतर कसं पिवळी पानं पडू शकतात. आणि अवनमध्ये पण दोन ते तीन मिनिटाच्या वरती ठेवायची नाही, म्हणजे ती हिरवागार तसाच कलर राहतो. बघा, मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला पंचवीस ग्राम तीस रुपयाला मिळते कसुरी मेथी, पण आपण इतकी मोठी जुडी वीस रुपयाची आणल्यानंतर आपण ती घरात भाजीसुद्धा खाल्ली आणि त्याच्यातली अर्धी जुडी जी आहे ती ही कसुरी मेथी केलेली आहे. तर खूप सुंदर झालेली आहे आणि अगदी दरवळ सुटलेला आहे कसुरी मेथीचा. जसं आपण मार्केटमध्ये आणल्यावर कुठल्याही करीमध्ये किंवा कुठल्याही भाजी, बिर्याणी म्हणजे कुठलाही पदार्थ केल्यानंतर कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकतो तेव्हा तो पदार्थाची चव अजून वाढते. तर ही कसुरी मेथी मी आता ह्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. कसुरी मेथी छान झालेली आहे. बघा, झटपट केलेली आहे की नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि ही आता एकदम टाईट ह्याचं झाकण आहे, तर हवा लागू द्यायची नाही. कालांतराने ही कसुरी मेथीला थोडासा असा स्मूथपणा येतोच, अशी एकदमच अशी चुरचुरीत राहत नाही, पण आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवू शकतो. आणि अशी छान बघा झाल तयार झालेली आहे. वा वा, घरच्या घरी कसुरी मेथी तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.
आता मला अर्जंट पाहिजे होती म्हणून मी अवनमध्ये केली, पण अवन जर नसेल तर अशीच कपड्यावरती दोन ते तीन दिवस अशी उन्हात न ठेवता सुकवून घेऊ शकता.
चार दिवस झाले मी असंच ठेवलं होतं आणि आता ही कपड्यावर ठेवलेली पण अशी ही चुरचुरलेली आहे बघा. वा, मस्त. चला आता ही पण बरणीत भरून घेऊया. म्हणजे अवनमध्ये केलेली पटदिशी होते अगदी दहा मिनिटात आणि ह्याला थोडासा वेळ लागतो, अगदी दोन ते तीन दिवस लागतात. छान मस्त, पण आता भरून ठेवूया.
आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.